नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं प्रभासोबत. तर येस, कोणाकोणाची तयारी झाली आहे चहाची? संध्याकाळची चहाची वेळ झाली आहे. या चहा घ्या आणि मस्त एन्जॉय करा. आणि हा, आपण नेहमी सगळ्या सणांच्या अगोदर आपली तयारी असते. आपण सगळ्या सणांची आवर्जून तयारी करतो की आज गणपतीचा सण येतो आहे, आता दिवाळी येते आहे, दसरा येते आहे, प्रत्येक सणाला आपण तयारी करतो. पण कधी आपण असा विचार केला आहे का की आपण कधी स्वातंत्र्य दिनाची तयारी करतो? फक्त शाळा आणि ज्यांची शाळा आहे, कॉलेजेस आहेत, फक्त तेवढंच त्यांचीच पूर्वतयारी असते. पण कधी आपली पूर्वतयारी कधी असते का की उद्याच्या दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी येत आहे, एक आठवड्यावर आहे किंवा काय आहे, तर त्याची आपण तयारी करूया, असं कोणी तयारी करतं का? आजपर्यंत ऐकलं आहे आपण? नाही, आपण नाही करत. का नाही करत? एवढा मोठा दिवस असतो आपला स्वातंत्र्य दिन, ज्याच्यासाठी आपल्या खूप स्वातंत्र्य सैनिकांनी, खूप महान जे थोर लोकं होऊन गेली आहेत, ज्यांनी देशासाठी, स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यवीर जे झालेले आहेत, एवढे झटले आहेत, त्यांनी याच्यासाठी एवढे कष्ट घेऊन आपल्याला स्वातंत्र्य दिन आज आपल्या नशिबी आणून दिलेला आहे. पण आपण या दिवसाची पूर्वतयारी करतो का? काय करतो? तर काहीच करत नाही. फक्त उद्याची वाट बघतो आणि बस आपण आहे ना, झालं झेंडावंदन झालं किंवा आपण राष्ट्रगीत म्हटलं, सगळं झालं की झालं. पण अशी पूर्वतयारी कधी नसतेच. का नसते? हा मला पडलेला एक प्रश्न आहे. तुम्हाला हा प्रश्न कधी पडतो का की आपण सगळ्या सणांची पूर्वतयारी करतो पण स्वातंत्र्य दिनाची पूर्वतयारी का करत नाही? आणि फक्त ते लिमिटेड स्कूल, कॉलेजेस, संस्था आणि सोसायट्यांमध्येच फक्त ती तेवढी आदल्या दिवशीची तयारी का असते? का पूर्वतयारी असू नये? का आपण आपल्या एक काय म्हणतो, जसं उत्सवासारखं साजरा करतो, का असं 2-3 दिवस आपण साजरा करू नये? तुम्हाला हा प्रश्न कधी पडला का? नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. बाय.